सर्व महिलांना मोफत शिलाई मशीन मिळत आहे, येथून फॉर्म भरा. ज्यांना स्वावलंबी व्हावयाचे असेल तर तुम्ही PM Vishwakarma शिलाई मशीन योजनेचा लाभ घेऊ शकता. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की ही योजना आमच्या पंतप्रधानांनी सुरू केली आहे. ही योजना पुरुषांसाठी असली तरी महिला मात्र याचा जास्तीत जास्त लाभ घेत आहेत. ज्या महिलांना त्यांची आर्थिक स्थिती सुधारायची आहे त्यांच्यासाठी ही घरून काम करण्याची उत्तम संधी आहे. यासाठी तुम्हाला पैसेही खर्च करावे लागणार नाहीत, परंतु सरकार तुम्हाला मशीन खरेदी करण्यासाठी पैसे देईल. अशा प्रकारे तुम्हाला एकही रुपया खर्च न करता तुमच्या पायावर उभे राहण्याची संधी मिळेल. तर आजच्या लेखात आम्ही तुम्हाला PM Vishwakarma शिलाई मशीन योजनेअंतर्गत नोंदणी कशी करता येईल याबद्दल माहिती देणार आहोत. आम्ही तुम्हाला अर्ज करण्यासाठी सरकारने कोणती पात्रता ठरवली आहे, कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते सांगू आणि अर्जाची प्रक्रिया देखील सांगू. केंद्र सरकारने आपल्या देशात PM Vishwakarma शिलाई मशीन योजना सुरू केली आहे. वास्तविक ही योजना PM Vishwakarma योजनेअंतर्गत येते. अशा प्रकारे लाभार्थ्यांना मोफत शिलाई मशीन देण्यात येते. शिवणकाम जाणणाऱ्या महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की जेव्हा या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची निवड केली जाईल तेव्हा त्यांना मशीन चालवण्याचे विशेष प्रशिक्षण देखील दिले जाईल. अशा प्रकारे महिलांनी प्रशिक्षण पूर्ण केल्यावर त्यांना शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी सरकारकडून 15,000 रुपये दिले जातील. त्यामुळे हे सर्व फायदे मिळवण्यासाठी अधिकृत वेबसाईटला भेट देऊन तुमची नोंदणी करणे अनिवार्य आहे. यानंतर लाभार्थी महिलांना प्रशिक्षण देण्यात येणार असून शिलाई मशीनसाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल.